नुकताच झालेला अहमदाबाद विमान अपघात सगळीकडे चर्चा आणि चिंता दोन्हीचा विषय ठरला. दुर्दैवाने यात 241 जणांचा मृत्यू झाला, पण सुदैवाने यात विश्वास कुमार रमेश नावाचा एकमेव माणूस जिवंत राहिला आणि मग सगळीकडे त्याच्या नशिबाची चर्चा होऊ लागली. भाई, नशीब असावं तर या पठ्ठ्यासारखं. पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की विश्वास कुमार सारखाच किंबहुना त्याच्याही पेक्षा खूप नशीबवान माणूस या जगात आहे, जो तब्बल 7 वेळा मरणाच्या दारातून बाहेर आलाय. या माणसाचं नाव Frane Selak, ज्याला the world's luckiest unlucky man असं म्हटलं जातं. पण असं नेमकं का? त्याच्यासोबत घडलेल्या त्या 7 गोष्टी, ते 7 अपघात नेमके कोणते, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आपल्यातल्या अनेकांचं बालपण WWE बघण्यात गेले. यात अंडरटेकर माहीत नसावा असा एकही व्यक्ती नसेल. लहानपणी त्याच्याबद्दल एक अफवा होती की अंडरटेकर 7 वेळा मेलाय आणि परत जिवंत झालाय. आता ही जरी फिक्शनल स्टोरी असली तरी Frane Selak सोबत सुद्धा असंच काहीतरी घडलं होतं आणि तो 7 वेळा मरणाच्या दारातून बाहेर आला होता. वयाच्या 32व्या वर्षापासून त्याची ही वाचण्याची मालिका सुरू झाली होती. सर्वात पहिले 1962 साली अचानक एक दिवशी तो मोठ्या अपघातातून वाचला, जेव्हा तो साराजेव्होकडून ड्युब्रॉविककडे जाणाऱ्या ट्रेनने प्रवास करत होता. थंड हिवाळ्याची रात्र होती. ट्रेन एका खडकाळ पुलावरून जात होती. मात्र तेवढ्यात अचानक ती ट्रेन रुळावरून घसरली आणि थेट बर्फाळ नदीत कोसळली. या भीषण अपघातात 17 प्रवासी बुडून मरण पावले, पण Frane Selak मात्र नदीतून पोहत पोहत बाहेर आला. त्याचा फक्त हात फ्रॅक्चर झाला होता आणि काही तास तो बर्फात अडकून पडला होता, पण तो वाचला. पण त्यानंतर त्याच्या नशिबाचा हा लपंडाव सुरू झाला. त्यानंतर लगेचच एका वर्षानंतर 1963 मध्ये फ्रेनने पहिल्यांदाच विमान प्रवास करण्याचं ठरवलं. झाग्रेबहून रिएका शहराकडे जाताना त्याने विमान पकडलं खरं, पण विमान उंचावर असताना टेक्निकल इश्यूमुळे अचानक विमानाचा एक दरवाजा उघडला आणि जवळच बसलेला फ्रेन थेट विमानाबाहेर फेकला गेला. सगळ्यांना वाटलं की यातून फ्रेन वाचणं निव्वळ अशक्य आहे, पण नाही. नियतीची त्याला अशी काही साथ होती की फ्रेन खाली पडला खरा, पण तो एका गवताच्या ढिगाऱ्यावर पडला आणि या अपघातातून वाचला. त्याला थोडीफार दुखापत झाली सुद्धा, पण ते विमान पुढे जाऊन क्रॅश झालं आणि त्या विमानातून पडलेली 19 लोक मरण पावली. तरी फ्रेन मात्र जिवंत होता. त्याला काही किरकोळ दुखापती झाल्या, पण विचार करा, आकाशातून खाली पडूनही तो माणूस जगला. पुढे 1966 मध्ये फ्रेन सोबत अजून एक घटना घडली, जी थोडीफार पहिल्या घटनेशी मिळती जुळती होती. तेव्हा फ्रेन बसने प्रवास करत होता, पण बसच्या चालकाचा ताबा सुटला आणि बस थेट खोल नदीत कोसळली. यामध्ये 4 प्रवासी बुडून मरण पावले, पण फ्रेन मात्र पोहत पोहत नदीच्या काठावर पोहोचला आणि काही किरकोळ जखमा होऊन वाचला. त्यानंतर काही वर्षांनी म्हणजे 1970 मध्ये फ्रेन स्वतःच्या गाडीतून प्रवास करत होता, पण अचानक त्याच्या गाडीच्या इंजिनने पेट घेतलं आणि आगीचे लोट थेट गाडीत शिरायला लागले. यामध्ये फ्रेनचे सगळे केस जळून गेले, पण त्याने गाडीतून उडी मारल्यामुळे तो वाचला आणि काही क्षणातच गाडीचा स्फोट झाला, पण मृत्यू त्याला स्पर्श करू शकला नाही.
मात्र 1973 मध्ये फ्रेनच्या दुसऱ्या गाडीला परत आग लागली. यावेळी मात्र त्याचं नशीब त्याच्या बाजून नव्हतं, कारण जेव्हा कारला आग लागली तेव्हा त्याला काही कळलंच नाही, कारण ती आग इंजिनला लागली होती. यावेळेलाही गाडीने जोरात पेट घेतला, मात्र तो पुन्हा वाचला. दरम्यान साधारण 20-22 वर्षांचा काळ लोटला. सर्व काही नीट शांत सुरू होतं. पण अचानक 1995 मध्ये झाग्रेब शहरात साधं रस्त्यावरून चालत असताना सिटी बसने फ्रेनला जोरात धडक दिली आणि यावेळीही त्याला फक्त किरकोळ दुखापत झाली. पण सगळ्यात थरारक प्रसंग घडला 1996 मध्ये. फ्रेन एका माउंटन रोडवर गाडी चालवत होता. यावेळी समोरून एक मोठा ट्रक जोरात आला. फ्रेनने ताबडतोब स्टेअरिंग वळवलं, पण गाडी गार्डरेल तोडून खोल दरीत कोसळली. गाडी कोसळताना फ्रेन गाडीतून थेट बाहेर फेकला गेला. यावेळी त्याची गाडी 300 फूट खाली गेली असं सांगितलं जातं. पण तेव्हाही फ्रेन एका झाडाच्या फांदीवर अडकला. खाली त्याच्या गाडीचा स्फोट झाला, पण तो मात्र झाडावरून खाली उतरून वाचला. हा प्रसंग तर लोकांना आजही अचंबित करतो. इतक्या सगळ्या जीवघेण्या भीषण अपघातानंतर त्याचं आयुष्य थोडं नॉर्मल झालं होतं, पण त्याच्या नशिबात त्याच्यासाठी अजून एक सरप्राईज होतं. 2003 मध्ये फ्रेनने एक लॉटरी तिकीट घेतलं आणि आश्चर्य म्हणजे तो 9 लाख युरो म्हणजे सुमारे 7 कोटी रुपये जिंकला. जगातील सर्वात दुर्दैवी माणूस अखेर करोडपती झाला. त्याच्या आयुष्यात फायनल डेस्टिनेशन काही आलंच नाही. इतक्या अपघातांमधून वाचल्यानंतर फ्रेनला असं वाटलं की आता जगण्याची खरी मजा घ्यायची. त्याने घर घेतलं, बोट घेतली, ऐशो आरामात जीवन जगलं. पण काही वर्षातच 2010 साली त्याने आपली सगळी संपत्ती कुटुंबियांना आणि मित्रांना देऊन टाकली, कारण त्याच्या मते पैशाने खरं सुख मिळत नाही. आणि अखेर 2016 साली त्याचा मृत्यू झाला. आता फ्रेन सेलाकला काही लोक जगातील सर्वात नशीबवान माणूस म्हणतात, तर काही जण त्याला सगळ्यात अनलकी माणूस म्हणतात. पण स्वतः फ्रेनचं म्हणणं होतं की मी फक्त एक असा माणूस आहे ज्याचं आयुष्य खूप विचित्र आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.